शिवसेनेचं महाअधिवेशन 2 दिवस कोल्हापूरमध्ये होत आहे. आजचं पहिलं सत्र संपलेलं आहे. याच पार्श्वभूमीवर शिवसेना नेत्या मनीषा कायंदे आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी बोलूयात. एकूणच 2 दिवस कोल्हापूरमध्ये हे अधिवेशन होत आहे. राजकीय दृष्टिकोनातून आणि आगामी लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या अधिवेशनाचं काय महत्त्व सांगाल?
बघा, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, मुख्य नेते शिवसेनेचे, अधिकृतपणे शिवसेना नाव आणि चिन्ह हे आम्हाला प्राप्त झाल्यानंतर मुंबईत देखील एक राष्ट्रीय अधिवेशन झालं होतं, परंतु 2 दिवसाचं महाशिबिर हे पहिल्यांदाच होत आहे. माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये अनेक राजकीय ठराव पारित झाले, अभिनंदनाचे ठराव पारित झाले, काही पुरस्कार यापुढे शिवसेनेकडून सामाजिक क्षेत्रात काम करणारे स्त्री पुरुषांना दिले जाणार आहे. त्याच्यानंतर माननीय नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन, अमित शाह यांचं अभिनंदन आणि शिवसेनेची पुढची वाटचाल कशी असेल, उद्या मुख्यमंत्री या सगळ्या कार्यक्रमाचा समारोप करणार आहेत आणि शासकीय योजना, महिलांचं योगदान, युवकांचं योगदान, अनेक विषयांना आज त्याचा परामर्श करण्यात आला आणि अतिशय उत्साह होता कार्यकर्त्यांना. असं एक शिबिर पाहिजेच होतं. मुख्यमंत्री तुम्हाला माहिती आहे की ते अतिशय व्यस्त असतात, 18-18 तास काम करतात आणि आज महाराष्ट्राला एक असा मुख्यमंत्री लाभला आहे की जो सतत जनतेत असतो आणि त्यामुळे लोकांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये खूप उत्साह आहे. आणि आज सर्वात महत्त्वाचं म्हणजे माननीय श्रीकांतजी शिंदे यांनी त्यांच्या वडिलांवर जे आज भाष्य केलं, जे भाषण केलं की त्यांना वडील कधी त्यांच्या वाट्याला आलेच नाहीत आणि कायम जनतेला वाहून घेतलं, त्याच्यामुळे आज अतिशय हृदय हेलावून टाकणारं भाषण आज श्रीकांत शिंदे यांनी केलं आणि सर्वांच्याच डोळ्यात अश्रू उभे राहिले.
खरं तर तुम्ही म्हटलं की जनतेचं काम करणारा मुख्यमंत्री आज महाराष्ट्राला भेटलेला आहे, मात्र कुठंतरी आजही ग्रासरूट लेवलला किंवा सर्वे असे येत आहेत की उद्धव ठाकरे यांच्या बाजूने खूप मोठ्या प्रमाणात सहानुभूती असल्याचं बोललं जाते, असे सर्वे देखील येत आहेत. आणि मूड ऑफ नेशनचा जो रिपोर्ट आलेला आहे त्यामध्ये सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पहिल्या 10 मध्ये नाही आहेत, शेवटून 3 नंबरला आहेत. याकडे कसं पाहताय?
बघा, असे सर्वे बरेच आले. बघा, मध्ये 4 राज्यांच्या निवडणुका झाल्या, ते भाजपाच्या विरोधात सगळे सर्वे होते आणि तरी देखील 3 राज्य मिळालीच. त्यामुळे बघा, सर्वे ठीक आहे, आता त्याच्यावर मला काही म्हणजे कमेंट करणं योग्य नाही आहे, परंतु शेवटी जेव्हा जनता मतदान करायला जाते तेव्हा जनता काय पाहते? सहानुभूती. समजा माननीय उद्धव ठाकरे यांच्याप्रती सहानुभूती आहे, पण ती त्या सहानुभूतीला मतदान करून तुम्हाला नोकऱ्या मिळणार आहेत का? तुम्हाला राज्याची प्रगती होणार आहे का? तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर मिळणार आहे का? तुमच्या शेतामध्ये पाणी येणार आहे का? तुमच्या शेतामध्ये वीज येणार आहे का? तुम्हाला सोलर काही उपकरणं मिळणार आहेत का? आज शासन आपल्या दारीच्या माध्यमातून थेट जनतेला लाभ मिळतोय. आज लेक लाडकी योजना असेल, आज ST ही जी तोट्यामध्ये होती ती नफ्यामध्ये आलेली आहे. त्याच्यानंतर महिलांना 50%, आज महिला सर्रास 50% डिस्काउंट तिकिटामध्ये करतात. 75 वर्षाचे नागरिक आज मोफत प्रवास करतायत. मग लोक केवळ सहानुभूती म्हणून म्हणजे हे न पटण्यासारखं आहे. आणि त्यामुळे बघा, काही लोकांना सहानुभूती असू शकते, पण शेवटी जो सामान्य वोटर आहे त्याला काय पाहिजे? त्याला काम करणारं सरकार पाहिजे. सरकार काम करतंय का? तर हो, सरकार काम करतंय.
खरं तर या 5 वर्षामध्ये राज्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये फार स्थित्यंतर झाली आहेत. महाविकास आघाडी बनली, त्यानंतर शिवसेना फुटली, राष्ट्रवादीही फुटली, काँग्रेसमधले बडे बडे नेते आता भाजपमध्ये प्रवेश करतायत. एकूणच राज्याच्या राजकारणाकडे कसं पाहताय तुम्ही?
बघा, गेली 10 वर्ष आपल्याकडे स्थिर सरकार आहे केंद्रामध्ये, कुठलाही घोटाळा नाही, कुठला स्कॅम नाही आणि देशाला एक असे पंतप्रधान लाभलेले आहेत की ते म्हणजे ज्याला काय म्हणावं, तुम्ही इतके काम करतात. आज तुम्ही पूर्ण इंडियाचं जे डिजिटलायझेशन झालेलं आहे, आज रस्त्यांचं जाळं पूर्ण देशभर आहे, जनधन योजना आहे, उज्ज्वला योजना आहे, काही गोष्टींच्या किमती नक्की वाढलेल्या आहेत, परंतु आज सामान्य माणसापर्यंत आता घर घर जल योजना त्याची सुरुवात मोठ्या प्रमाणात झाली आहे. पंतप्रधान आवास योजना असेल त्याची सुरुवात झाली, अनेक ठिकाणी घरं लोकांना बांधून मिळालेली आहे. त्यामुळे लोकांना बघा, आणि एक तर देशाची प्रतिमा आज जी वाढली आहे, आज कुठल्याही देश विदेशात अबुधाबीमध्ये पहिल्यांदा हिंदू मंदिर स्थापन झालं आहे. राम मंदिर हे एक लोकांचा आस्थेचा विषय होता. आता तुम्ही म्हणाल मंदिर झालं म्हणजे डेव्हलपमेंट, तर हो, कारण काही आपण ही जीवनशैली जी आहे, आपण हिंदू पद्धती जीवनशैली जी आहे, आपण प्रभू रामचंद्राला मानणारे आहोत आणि त्याच प्रभू रामचंद्राला त्याच्याच जन्मभूमीमध्ये आज इतकी वर्ष अन्याय सहन करावा लागला, ते त्यांचं घर त्यांना आज मिळालं, ही केवढी मोठी गोष्ट आहे. जम्मू काश्मीरमधून आर्टिकल 370 काढून टाकण्यात आलं, 370 कलम हटवल्यानंतर आज तुम्ही बघा जी दगडफेक होत होती, जे टेररिस्ट ॲक्टिव्हिटीज त्याला बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आलेलं आहे, जी दगडफेक आर्मीवर होत होती ती कंट्रोलमध्ये आलेली आहे. त्यामुळे बरेच विषय आहेत बोलण्यासारखे. त्यामुळे ही सर्व मंडळी जी अनेक म्हणजे कोणी शिवसेनेत येत आहे तर कोणी भाजपमध्ये जात आहे, त्यांना या देशाच्या प्रगतीमध्ये, त्या वाटचालीमध्ये त्यांना सहभागी व्हायचं म्हणून ते आले.
शेवटचा प्रश्न आहे, कोल्हापूरमध्ये महाअधिवेशन होते, कोल्हापुरातल्या दोन्ही खासदार जे आहेत ते शिवसेनेचे आहेत, मात्र कुठंतरी खासदार बदलाची भाषा जी आहे, उमेदवार बदलाची भाषा जी आहे ती आत्तापासूनच होते. महायुतीतले जे घटक पक्ष आहेत त्यांच्याकडूनही अशी वारंवार भाषा केली जाते, तर काय नेमकं याबद्दल सांगा?
नाही बघा, ज्या सिटिंग सीट्स आहे ते त्या त्या पक्ष लढवणार, त्याच्यात काही वादच नाही. आणि तिथल्या लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे. त्याच्यामुळे आणि याच्यामध्ये कोणताही वाद होणार नाही. बघा, इच्छा प्रकट करणं, कोणाला कुठे लढायचं आहे, कुठल्या पक्षाला इच्छा व्यक्त करू शकतात, परंतु शेवटी जेव्हा तीन पक्षाचे नेते बसतील, जे महायुतीमधले जे घटक पक्ष आहे ते बसतील, त्यावेळेला नक्कीच हे सगळं व्यवस्थित अगदी सामंजस्याने सगळे सीट डिस्ट्रीब्युशन होईल.
तर कोल्हापुरातल्या दोन्ही जागा ज्या आहेत त्या शिवसेनाच लढणार आहे. त्याच पद्धतीनं एकूणच जे 2 दिवसीय महाअधिवेशन होते, शिबिर होते, ते आगामी लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी संदर्भात फार महत्त्वाचे असल्याचंही त्यांनी सांगितलेलं आहे. जावेद तांबोळी, महासत्ता, कोल्हापूर.